बलकार ही एक मिनी क्रुझरची कंपनी आहे आणि सरांकडे त्याचं आउटलेट आहे. ही मशीन आहे ना तुम्हाला एका दिवसाला कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचं इन्कम जनरेट करून देते.
असं सर, मी दोन हजार पाच मध्ये मी ट्रॅक्टर लाईनमध्ये होतो. दोन हजार एकोणीसला मी सीधा पंजाब गाठलं. एका सीझनला नाही नाही म्हणलं तर आपण सहा ते सात लाख रुपयापर्यंत इन्कम घेत होतो, सर्व खर्च खर्च जाऊन, खर्च वजा जाऊन.
अच्छा अच्छा.
डीलरशिपच घ्या, जिल्ह्यापुरती घेतली पहिले दोन हजार बावीसला की मी रिक्वायरमेंट केली, मला पाच जिल्हे द्या. आता पाच जिल्ह्यातूनही माझी रिक्वायरमेंट नाही व्हायची. त्याच्यानंतर मी असं केलं की दहा जिल्ह्या, पाच जिल्ह्याच्या ऐवजी दहा जिल्हे केले. दहा जिल्ह्यातही आपलं काम कमी पडू लागलं. ते मला ऑल महाराष्ट्रात सांभाळा. आपण बऱ्यापैकी ऑल महाराष्ट्रात आज कुठेही असं जिल्हा नाही की आपली ज्या जिल्ह्यात मशीन नाहीये.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी वाशिममधील एक छोटंसं गाव होतं काटागाव. त्या काटागावामध्ये सरांचा जन्म झाला एका शेतकरी कुटुंबामध्ये. आणि शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाल्यानंतर काय इश्यू असतात हे शेतकऱ्याच्या पोरालाच समजतात. जिल्हा परिषदमध्ये शिक्षण चालू झालं. आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करायचंय, काहीतरी युनिक करायचे आणि घरची परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, हा असा दृष्टिकोन लहानपणीपासूनच डोक्यामध्ये ठेवलेला होता. पण परिस्थिती माणसाला काही खूप साऱ्या गोष्टी रिस्ट्रिक्शन येतं आणि सरांचं एज्युकेशनही त्याच प्रकारे झालं. बारावी झाल्यानंतर काहीतरी शेतीपूरक व्यवसाय करायचा म्हणून काही ट्रॅक्टर घेतले आणि ट्रॅक्टर घेऊन शेतीला व्यवसायाला सुरुवात केली आणि शेतीपूरक व्यवसाय ट्रॅक्टर घेऊन चालू केला. खूप सारे दिवस ट्रॅक्टरचा व्यवसाय चालू केला आणि ट्रॅक्टर हे चालून आपण खूप मोठ्या उच्च पातळीला जाऊ शकत नाहीये हे लक्षात आल्यानंतर आपण याच्या व्यतिरिक्तही काहीतरी युनिक केलं पाहिजे. त्या युनिक करण्याच्या नादामध्ये एक कन्सेप्ट उभा राहिली, आपण आता काहीतरी युनिक करूया आणि मशीन घेतली. पंजाबला गेले, दोन मशीन आणले आणि व्यवसाय चालू केला. खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय चालू होता. आणि म्हणतात ना, माणसाला संधी शोधायच्या नसत्या, संधी निर्माण करायच्या असतात. त्याच प्रकारे त्यांच्यासोबत तेच घडलं. मशीन घेतली, मशीनपासून चांगल्या प्रकारचं इन्कम जनरेट चालू झालं आणि मशीनपासून इन्कम जनरेट चालू झाल्यानंतर मग ह्याच्या व्यतिरिक्तही आपण चांगलं काय करू शकतो बाबा विचार केला आणि ह्या मशीनपासून एवढं चांगलं रेव्हेन्यू जनरेट केलं. अक्षरशः जे मशीनचे मॅन्युफॅक्चरर होते त्यांनी त्यांच्यासोबत संपर्क केला आणि म्हटले, सर तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं काम करताय आणि तुम्ही जर महाराष्ट्राची डीलरशिप घेतली आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या मशीन सेल करण्याचं चांगलं काम केलं तर खूप तुमच्यासाठी चांगलं होईल आणि मशीनसाठी खूप आपल्या कंपनीसाठी चांगलं होईल. आणि त्यांनी ही मशीनची डीलरशिप घेतली, अक्षरशः तीन वर्षापूर्वी मशीनची डीलरशिप घेतली आणि आज जर बघायला गेले तुम्ही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला ही मागची जी मशीन बघायला भेटेल. तर हा जो प्रवास होता हा असाच झालेला नाहीये, हा ए पासून सुरुवात झाला आणि झेड पर्यंत येऊन पोहोचलेला आहे आज. आणि एक एक काळ खूप बिकट परिस्थिती होती आणि आज उच्च पातळीला जाऊन बसलेले आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघायला भेटणार आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम आले तरी आपण जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर काहीही करू शकतो. त्याचं जिथं जागतं उदाहरण सर आपल्या समोर आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दोन पॉईंट बघायला भेटणार आहेत. एक, तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही हा व्यवसाय ही मशीन घेऊन व्यवसाय करू शकता आणि दिवसाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये तुम्ही दिवसाला कमवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये जर खूप उच्च पातळीला जायचं असेल तर काही प्रॉब्लेम येतात, कसे हँडल केले पाहिजेत आणि ह्या जे बेसिक कॉन्सेप्ट असतात, बेसिक प्रॉब्लेम असतात, एका स्टेजला जाऊन आपल्याला ते एकदम नगण्य वाटतात, ते इश्यूज नसतात. ह्या गोष्टीचे जे अनालाइज असतं हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळं प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल आल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पुण्यावरून वाशिम या ठिकाणी आलेलो आहोत आणि सरांनी बलकार ही एक मिनी क्रुझरची कंपनी आहे आणि सरांकडे त्याचं आउटलेट आहे. सर महाराष्ट्राचे डीलर आहेत, आपण त्यांच्याकडे आज भेटायला आलेलो होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भेटण्यामागं एक कारण होतं की जी मागची जी मशीन बघताय ना तुम्ही, ही मशीन आहे ना तुम्हाला एका दिवसाला कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचं इन्कम जनरेट करून देते आणि ती सीजनल सांगतोय मी. त्यामुळं हा व्हिडिओ खूप सुंदर असा बनणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की जर तुम्ही शेतीशी निगडीत काय काम बघत असाल आणि तुम्हाला शेतीमध्ये जर करिअर करायचं असेल आणि शेतीमध्ये राहून जर मोठं इन्कम जनरेट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. कारण ही जी मागची जी मशीन आहे ना मिनी क्रुझर, ही खूप युनिक अशी मशीन आहे. ही मशीन मी आता सांगितल्याप्रमाणे दिवसाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये तुम्हाला कमवून देते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी महाराष्ट्राची जी डीलरशिप आहे एक आपल्या मराठी माणसाकडे आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला खूप असा युनिक बघायला भेटणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा अशी आग्रहाची विनंती आहे. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर,
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव शंकर दिनकरराव देशमुख, राहणार काटा, तालुका जिल्हा वाशिम.
सर, आपल्या प्रेक्षकांना हे सांगा, ही जी बलकारची जी कंपनी आहे आपली मिनी क्रुझरची, तर ह्याच्या ही एजन्सी घेण्याच्या आधीची तुमची पार्श्वभूमी काय होती?
बर, याचा उद्देश असा होता माझा सर, मी दोन हजार पाचमध्ये मी ट्रॅक्टर लाईनमध्ये होतो, म्हणजे शेतीतले ट्रॅक्टर वगैरे घेऊन मी कामं करायचो.
अच्छा, हां,
मला काय तो व्यवसाय मला काय चांगला नाही वाटला.
ओके,
मग मी असं ठरवलं की दोन हजार एकोणीसला मी सीधा पंजाब गाठलं.
अच्छा, पंजाबमध्ये गेले, हां,
हां, पंजाबमध्ये गेलो. त्याच्यानंतर मी तिथून एक हार्वेस्टर आणला बलकार कंपनीचा.
ओके, हां,
तेव्हा माझा हार्वेस्टर हा महाराष्ट्रात पहिला होता.
अच्छा,
याच्या व्यतिरिक्त हा बलकार कंपनीचा कोणाकडेच नव्हता.
ओके.
मग तो मला बऱ्यापैकी दोन वर्ष माझा बऱ्यापैकी मी बिझनेस केला, चांगला वाटला.
अच्छा.
म्हणजे एका सीझनला नाही नाही म्हणलं तर आपण सहा ते सात लाख रुपयापर्यंत इन्कम घेत होतो, सर्व खर्च खर्च जाऊन, खर्च वजा जाऊन.
अच्छा. अच्छा.
मग असं करत मी दोन वर्ष चाललो. दोन हजार बावीस पर्यंत मी माझा हार्वेस्टर चालवत होतो.
अच्छा.
हार्वेस्टरमधून मला कंपनीतून रिक्वायरमेंट आली किंवा तुम्ही उत्सुक आहात, साऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता, तुम्ही की आज डीलरशिपच घ्या महाराष्ट्रातली, नाही माझ्या जिल्ह्यापुरतीच घ्या म्हणत पहिले.
ओके. अच्छा, महाराष्ट्राचे. अच्छा.
मग जिल्ह्यापुरती घेतली पहिले दोन हजार बावीसला. मग आता जिल्ह्यापुरती माझ्या जिल्ह्यात काय एक आणि दोन हार्वेस्टर जायचं, तर मला ते इन्कममध्ये पुरायचं नव्हतं.
ओके. <laughs> येस.
मग त्याच्यानंतर असा विषय आला की मी रिक्वायरमेंट केली, मला पाच जिल्हे द्या.
ओके.
आता पाच जिल्ह्यातूनही माझी रिक्वायरमेंट नाही व्हायची. पाच जिल्ह्यातून, कारण कस्टमर महाराष्ट्रातला असा होता की कोणीही मशीन घ्यायला भीतो.
बरोबर.
याच्या मागचं कारण ड्रायव्हर भेटत नाही, त्याच्यानंतर पार्ट कुठं भेटतील,
येस येस. बरोबर आहे. <laughs> ते मोठा इश्यू वाटतो.
त्यातून तो मोठा विषय व्हायचा. त्याच्यानंतर मी असं केलं की दहा जिल्ह्या पाच जिल्ह्याच्या ऐवजी दहा जिल्हे केले.
अच्छा.
दहा जिल्ह्यातही आपलं काम कमी पडू लागलं.
हम्म.
मग आता दहा जिल्ह्यात काम कमी पडू लागलं तर मग माझं परत सरांशी बोलणं झालं, माझं दहा जिल्ह्यातही काम कमी पडते.
हा.
ते म्हणत ऑल महाराष्ट्रात सांभाळा.
<laughs>
मग आपण बऱ्यापैकी ऑल महाराष्ट्रात आज कुठेही असं जिल्हा नाही की आपली ज्या जिल्ह्यात मशीन नाही आहे, प्रत्येक जिल्ह्यात आपली मशीन आहे.
बरोबर. आणि सर मला हे सांगा, काय होतं आधी तुम्ही सांगितल्याप्रमाणे आधी ट्रॅक्टर लाईनमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होते, तर काय होतं आपण एखादं क्षेत्र शिफ्ट करताना किंवा थोडं मोठं पाऊल, आता आपण जी मशीन बघताय ही मशीन हेवी मामा हेवी इन्व्हेस्टमेंट असेल याची, एका शेतकऱ्याने एवढी मोठी हेवी इन्व्हेस्टमेंट करावी तर त्यावेळेस
हो हो बरोबर. नाही, शेतकऱ्याचं काय होतं साहेब तिच्यात की आता समजा शेतकरी काय विचार करतो किंवा तीस लाख रुपयाची मशीन आहे, तर मग तो विचार काय करतो, आपल्याकडे तर चारच ते पाचच लाख रुपये येतं, मग आपण तीस लाख रुपये कुठून घ्यायचे?
हो.
तर त्याच्यासाठी साहेब बँक आहे.
बरोबर.
तर आपण आता कस्टमर विचार करतो की मला एवढी बँक देईल का लोन, पण आज जर विचार केला तर ए I F म्हणून स्कीम चालू आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नव्वद पर्सेंट अस्सी पर्सेंट कस्टमरचं लोन होते,
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे ऐंशी पर्सेंट सबसिडी लोन होत आहे.
लोन होते.
हां.
कोणतीही बँक, नॅशनलाइज बँक असो का प्रायव्हेट बँक असो का फायनान्शियल बँक असो, ती कस्टमरला कोणतीही हार्वेस्टर लाईनमध्ये लोन देते.
अच्छा.
त्याच्यासाठी त्याचा सिव्हिल वगैरे चांगलं लागते.
येस.
असे पाच ते सहा लाख रुपये जरी कस्टमर जवळ असतील तरी तो हार्वेस्टर घेऊ शकतो.
हां. सर आपल्या कंपनीमध्ये किती प्रकारचे हार्वेस्टर आहेत?
आपल्या कंपनीमध्ये बऱ्यापैकी आठ प्रकारचे मॉडेल आहेत.
ते प्रकार कशा कशावर डिफरंट, म्हणजे प्रकार जे म्हणतो आपण.
ते कटरवर असतात साहेब.
हां.
आता माझ्या आपल्याकडे जे हे मिनी क्रुझर आहे दहा फूट कटरमध्ये आहे, ठीक आहे.
अच्छा.
याच्यानंतर हा बारा फूट कटरमध्ये पण येतो, तेरा साडेतेरा फूट कटरमध्ये पण येतो आणि याच्यापेक्षा चौदा फूटमध्ये पण येते गाडी.
हां.
म्हणजे चार मॉडेल झाले याच्यामध्येच.
अच्छा, म्हणजे ह्याच्या कॅपॅसिटीनुसार याचे कटर म्हणतो आपण.
कॅप जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असते.
हां.
तशी हे असते.
रिक्वायरमेंटनुसार.
म्हणजे त्यांना त्यांचं जर समजा आता क्षेत्र कमी जागेचं असेल, तिथं रस्त्याची थोडी अडचण असेल, तर मग त्यांनी छोटं मशीन घ्यायचं, दहा फूट कटरवालं.
हां हां बरोबर आहे. हां
आता काही काही क्षेत्र असे असतात की कस्टमर बऱ्यापैकी यूट्यूब, फेसबुक याच्यावर बघतो महाराष्ट्र पूर्ण भारतातलं.
हां
तर भारतात असं असं की काही काही एरिया जे असतात की त्या एरियामध्ये कोणतंही मशीन चालते, पण ते प्रॅक्टिकली आपल्या एरियात नाही चालत.
बरोबर. ओके ओके बरोबर.
आपल्या एरियात अडचण अशी येते की आपला रस्ता, कस्टमरनं घेताना एकच विचार करायचा की आपला शेतातला रस्ता जा चांगला आहे का, आपल्या शेतात रस्त्यानं जाताना ही मशीन बसते का.
हं. हां बरोबर आहे.
एवढ्या रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून परत त्याचा घाटा व्हायला नको.
Yes, hundred percent.
कारण कस्टमर आपला महाराष्ट्रातला कस्टमर महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात काम करू शकतो, हा बाहेर राज्यात जाऊन काम करू शकत नाही.
येस. नाही, हंड्रेड पर्सेंट सर.
तर याच्या त्याचा उद्देश असला पाहिजे तो पाच पन्नास किलोमीटरचा एरिया आहे त्याचा, तर त्याच्या एरियात कशी हे आहे रस्ते वगैरे, तिथला एरिया कसा आहे, त्या एरियाच्या हिशोबाने त्यांना मशीन सिलेक्ट करायची.
हां तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर. आणि सर दुसरं मला हे सांगा, समजा ही जी मशीन घेतली तर ह्याच्यावर आपण कोणकोणती कामं करू शकतो या मशीनवर?
हो, याच्यामध्ये कसं आहे साहेब, ही Multi-Crop आहे.
हां
याच्यामध्ये तुम्ही जमिनीच्या वरचे सर्वच पिकं काढू शकता.
अच्छा
म्हणजे तूर आलं, चना आलं, गहू आला, त्याच्यानंतर सोयाबीन आलं, त्याच्यानंतर बाजरी आली, मका आली, बऱ्यापैकी सगळेच फसल निघू शकतात.
अच्छा. आणि सर मला हे सांगा, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही जी मशीन आहे पंजाबची मॅन्युफॅक्चरिंग आहे त्यांची, जर युवकाने एखाद्या जर मशीन बाय केली तर त्यांचे मेंटेनन्स असेल किंवा आफ्टर सर्व्हिस असेल तर ती कशा प्रकारे चालते?
बरोबर. याची सर्व्हिस कशी असते साहेब, समजा आता कस्टमरनं थोडक्यात मशीन घेतली तर हा मशीन समजा माझा कस्टमर माझ्या शोरूमपासून शंभर किलोमीटर लांब होय, तर तो माझ्या शोरूमला तर काही मशीन आणू नाही शकत.
येस.
तर त्याचं आपण त्यांना ड्रायव्हर, पहिले गोष्ट ड्रायव्हर देतो आणि त्याचा फोन आला त्याच्यानंतर आपलं काम आहे त्याच्या एक घंट्यात किंवा दोन घंट्यात त्याच्यापर्यंत पोहोचायचं आणि आपण ही जाग्यावर सर्व्हिस देऊ शकतो.
हां येस. अच्छा, म्हणजे आपली एखाद्याने जर मशीन घेतली, काही इश्यू झाले समजा, तर महाराष्ट्रात,
हा, तर ती आपल्याला जाग्यावर सर्व्हिस द्यायला लागेल.
अच्छा, म्हणजे आपण प्रोव्हाइड करता ना सर्व्हिस?
हा, कारण तो आपणच मीच प्रोव्हाइड करतो.
हां
आणि फक्त कसं असते की त्यांचा फोन येणं आणि दोन तासात कधी कधी एक दोन तास मागं पुढं पण होऊ शकतो.
हां
पण तो कस्टमर जर आपला चांगला असला तर तो दोन दिवसानं जरी आपण पोहोचलो त्याच्यावर, काही काही कस्टमर असे येतं की आपण थोडक्यात त्यांना फोनच्याद्वारे जरी माहिती दिली तुम्ही असं असं करा, तर ते बऱ्यापैकी कस्टमर असे येतं की ते सॉल्व्ह करतात प्रॉब्लेम.
हां हां येस.
पण काही कस्टमर असे असतात की ते सॉल्व्ह नाहीत करू शकत, मग तिथं आम्हाला पोचावं लागतं.
येस, हंड्रेड पर्सेंट. येस. प्रेक्षकांनो लक्ष द्या, आजपर्यंत आम्ही दोनशे पन्नासपेक्षा जास्त स्टार्टअपला व्हिजिट केलेले आहे. आणि काय होतं, आपण कोणतंही स्टार्टअप चालू केलं, एखादी मशीन घेऊन पुन्हा काम चालू केलं, नंतर पैसे येतात आणि सगळ्यात मोठा इश्यू होतो त्याच्या मेंटेनन्सचा. आपण जे व्यवसायामध्ये लागणारे मशीन्स वगैरे असतात त्या मेंटेनन्सचा.
तर काय होतं, सर्व्हिसचा खूप इश्यू होतो. पण ऑलरेडी जर सरांची जर तुम्ही थोडी बायोग्राफी चेक केली, पाठीमागची पार्श्वभूमी चेक केली, तर ऑलरेडी सर सर हे एक शेतकरी आहेत आणि शेतकरी असताना नंतर ट्रॅक्टर घेतलं. ट्रॅक्टर घेतल्यानंतर ही जी बघताय मागं जी कंपनीची जी डीलरशिप घेतली त्यांनी आणि नंतर या व्यवसायामध्ये एंट्री केलेली आहे. तर त्यामुळं जर तुम्ही शेतकरी असाल, शेतकऱ्याचे पुत्र असाल आणि हा व्यवसाय चालू केला ना, तर तिथं ती बॉन्डिंग असते तुमची मालकाची आणि तुमची, तर तिथं खूप जवळची बॉन्डिंग असते. आणि सरांनी जे दिवस पाहिलेले आहेत ना, त्या दिवसांचा तुम्हाला खूप मोठा अनु खूप मोठा फायदा होईल. कारण तुम्ही मशीन घेतली, काही इश्यू झाला तर ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या डोअर टू डोअर तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करताय. त्यामुळं जर तुम्ही जर ही मशीन घेतली ना, तर सर्व्हिसचा, मेंटेनन्सचा तुम्हाला काही इश्यू होणार नाही आहे, तुम्ही निश्चिंत राहा. आणि सर्वात महत्त्वाचं सर, मला हे सांगा, जर एखाद्याला युवकाला जर मशीन घ्यायची असेल तर मला हे सांगा, तुमच्यासोबत संपर्क वगैरे कशा प्रकारे केला जाईल पाहिजे त्यांनी?
माझं इंस्टाग्राम आहे, माझं चॅनल आहे, त्याच्यानंतर माझं फेसबुक आहे, माझा फेसबुकवर नंबर आहे.
हां, येस, ओके,
आणि त्याच्यानंतर आजकाल गुगलद्वारे ऑनलाईन जरी केलं तुम्ही तर माझ्या कंपनीचा मे नंबर कुठेही भेटतो.
हां हां, नंबर आहे, येस, ओके,
बलकार कंपनी सर्च केली की तुम्हाला कुठेही तुम्हाला मोबाईलवर प्रत्येकाचा नंबर येतो.
येस,
तुम्ही कंपनीमध्ये जरी कॉल केला आणि मी महाराष्ट्रातून बोलतो म्हणलं की तो नंबर माझ्याकडे येणार.
हां, येस येस, अच्छा, ओके.
हां हां
प्रेक्षकांनो लक्ष द्या, जर तुम्हाला कोणालाही जर मशीन वगैरे बाय करायची असेल सरांची, तर सर आपले आता जे आउटलेट आहेत, आपले आउटलेट कुठे कुठे आहेत महाराष्ट्रामध्ये?
माझं आउटलेट मेन तर माझं वाशिममध्ये आहे, त्याच्यानंतर आपलं घोडेगाव, शनी Shingnapur, Ahmednagar नगर जिल्हा.
ओके, yes yes येस,
आणि आता माझं बऱ्यापैकी चालू आहे, मला गोंदियाला पण एक खोलायचं आहे,
ओके, मग तीन ठिकाणी आहे.
तीन ठिकाणी मला चालू करायचं आहे माझं. पण माझं जवळ सर पूर्ण सर्व्हिस आहे ही वाशिमवरूनच मी कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
हां, येस. प्रेक्षकांनो, सरांनी आता जे तीन प्लेसेस सांगितले आहेत तुम्हाला, गोंदियाला त्यांचं लवकरात लवकर चालू होतं आउटलेट. दुसरं शनी शनी शिंगणापूर जवळ एक घोडेगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये त्यांचं इथं आउटलेट आहे.
घोडेगाव.
आणि दुसरं म्हणजे वाशिमला आहे. वाशिमला त्यांची जी मेन ब्रांच आहे ती वाशिमला आहे. तुम्हाला जे लोकेशन जवळ पडतंय तुम्ही डायरेक्ट लोकेशनला जाऊन व्हिजिटही करू शकता. आणि सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर फोन करूनही अधिकची माहिती घेऊ शकता. समजा जर तुम्हाला ही जर मशीन घ्यायची ठरली समजा, आणि जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही ही मशीन का घेतली पाहिजे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक सिंगल मशीन आहे. ही मशीन जर तुम्ही सीझनमध्ये जर चांगल्या प्रकारे जर चालवली तर तुम्हाला दिवसाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये गुंतवू शक नफा तुम्हाला मिळू शकतो याच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रोडक्ट कुठून बाय करताय आणि ती प्रोडक्टची मॅन्युफॅक्चरिंग कुठं झाली ही खूप महत्त्वाचं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी मशीन आहे ही मेक इन इंडिया आहे. हिची मॅन्युफॅक्चरिंग पंजाबमध्ये होते आणि ही एक भारतीय भारतीयांनी बनवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे कंपनीचे जे मालक आहेत, आता सर सांगत होते आपल्याला, ते प्रत्येक गोष्टीकडे पर्सनल लक्ष देतात. फ्युचरमध्ये तुम्हाला काही इश्यू आले तर डोअर टू डोअर तुम्हाला सर्व्हिस अवेलेबल आहे.
पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या मशीनमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असेल तर एट्टी पर्सेंट तुमचं लोन होत आहे, त्यामुळं जर तुमच्यापाशी इन्व्हेस्टमेंट कमी असेल तरी तुम्ही मशीन घेऊन व्यवसाय चालू करू शकता. आणि जर तुमच्यापैकी कोणालाही जर ही मशीन बाय करायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आणि तुम्हाला ह्या व्यवसायासंदर्भात काहीही माहिती घ्यायची असेल तरीही त्यांना फोन करा, तुम्हाला पूर्ण ए टू झेड इन्फॉर्मेशन तिथे दिली जाते. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरांनी जो प्रवास चालू केला होता ग्रामीण भागामधून आणि त्या ग्रामीण भागाच्या जो प्रवासाचं रूपांतर म्हणजेच आपण त्याला म्हणू शकतो लोकल टू ग्लोबल कसं रूपांतर झालं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ग्रामीण भागामध्ये राहून तर ही मशीन घेऊन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो, आमच्याकडून जर तुम्हाला मशीन संदर्भात काही माहिती द्यायची राहिली असेल तर सरांना तुम्ही डायरेक्ट फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद.